ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
कल्याण डोंबिवली शहरात मोठ्या प्रमाणात अनधिकृत बॅनरबाजी करण्यात येत असल्याचे आपण पाहिले आहे. आता तर चक्क महापुरुषांच्या स्मारकाजवळ राजकीय पक्षांकडून बॅनरबाजी करण्यात आली आहे. कल्याण पश्चिम येथे नेताजी सुभाषचंद्र बोस यांच्या स्मारकासमोर राजकीय पक्षांकडून बॅनरबाजी करण्यात आली. यालाच आता शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे पदाधिकारी रुपेश भोईर यांनी विरोध करत हा बॅनर महापालिकेकडून लवकरात लवकर काढावा अशी मागणी केली आहे. नाहीतर आम्ही यासंदर्भात तक्रार करू, अन्यथा शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या स्टाईलमध्ये हा बॅनर काढू असा इशारा रुपेश भोईर यांच्याकडून देण्यात आला आहे.
एकीकडे दिल्लीमध्ये नेताजी सुभाषचंद्र बोस यांच्या मोठ्या प्रमाणामध्ये स्मारक केलेला आणि कल्याणमध्ये त्या स्मारका जे सुभाषचंद्र नेताजी सुभाषचंद्र बोस आहेत त्यांच्यासमोर एक मोठा आवड हवे मोठा एक बॅनर लावला आहे. समाजामध्ये सर्व प्रकारच्या पक्षाचे कार्यकर्त्यांचे बॅनर लागले जातात, पण ह्यांनी ह्या बाणसुद्धा ठेवला नाही का बॅनर कुठे आणि कसा लावला झाला पाहिजे. नेताजी सुभाषचंद्र बोस हे कल्याणमध्ये येऊन गेले आणि त्याच्यानंतरून हा जो आपला जो स्मारक आहे त्या स्मारकाला कसा झाकला गेला जाईल आणि तो झाकून महापालिकेच्या कल्याण डोंबिवली महापालिकेच्या क्षेत्रामध्ये नेताजी सुभाषचंद्र बोस याच्यामध्ये मोठ्या प्रमाणात बॅनर लावला आहे. कल्याण डोंबिवली महानगरपालिकेच्या प्रभाग क्षेत्र अधिकाऱ्यांनी त्याच्यावर त्वरित कारवाई करावी आणि पोलीस स्टेशनमध्ये याची आम्ही मोठ्या तक्रार देऊ, अन्यथा हा बॅनर काढला नाही तर आम्ही आमच्या शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या स्टाईलने आम्ही तो बॅनर काढला.
प्रथमेश वाघमारे, स्वानंद मीडिया, डोंबिवली.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.